सुटला लागला 73 सुटला या मैदानाचा बळीराजा केसरी पर्व पहिले कैलासवासी नानासाहेब विठोबा मगर यांच्या पुण्यतिथीनिमित्त बळीराजा ग्रुप निमगावकरांच्या वतीने आयोजित केलेला हे भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि लढत 73 मध्ये कोण होणार? 73 सेमीसाठी पात्र बैलगाडी मालक.
अहो, उभा राहिलेल्या ड्रायव्हरला दिलं तर निकाल. आता या का पहिल्याला त्यांनी निकाल दिले ते, निकाल दिले ते मग नाही म्हणू शकत आम्ही. अहो, आम्ही सांगितले पण आम्ही पहिलंच मग त्यांनी द्यायला नको त्या गाड्यासनी निकाल. 72 पुकारला निकाल.